मित्रांनो, ग्रामपंचायत भ्रष्टाचाराबाबत मी नेहमीच उदाहरण देत असतो. एका ग्रामस्थाचा फोन आला, सर, तुम्ही सांगितलं माहिती अधिकाराचा अर्ज करा आणि अहवाल मागवा. त्याप्रमाणे मी माहिती अधिकाराचा अर्ज केला आणि अहवाल मागितला, परंतु ग्रामसेवक याने फक्त अहवाल देताना ताळेबंद दिला, एवढा जमा आणि एवढा खर्च. मी काय करू? मी त्यांना सांगितलं, माहिती अधिकाराचा वापर करा आणि पुन्हा दुसरा अर्ज करा आणि त्यामध्ये स्पष्ट लिहा, गेल्या 5 वर्षामध्ये ग्रामपंचायतीने किती रुपये खर्च झाले त्याचे पूर्ण बिलं आम्हाला हवे आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही माहिती अधिकाराची माहिती मागा. आणि त्यांनी तसंच केलं, माहिती अधिकाराचा अर्ज केला आणि खर्च झालेल्या बिलांच्या पावत्या मागितल्या. आणि ज्या वेळेला पावत्या आल्या त्यावेळेला त्याच्या लक्षात आलं की आपल्या गावामध्ये गटर दुरुस्ती, त्याचबरोबर सोलार लॅम्प ह्याच्या दुप्पट रकमा खर्च केलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल, सोलार लॅम्प हा पूर्ण स्टँडसह 11,000 ते 12,000 रुपयाला मिळतो, तर ह्यांनी 25,000 रुपयाला लावलेला होता. अशा पद्धतीनं त्यांनी भ्रष्टाचार उघडकीस आला. त्यामुळं तुम्ही सुद्धा लक्षात ठेवायचं आहे आणि माहिती अधिकाराचा योग्य वापर करायचा आहे. Thank you very much. मी माहिती अधिकार पुस्तकाचा लेखक Dr Vijay Dighe.